आपल्याच कार्यक्रम आपल्याला लाग सगळे उभाच आहे हो.
आज आयोजन केलंय. यावेळी उपस्थित सर्व मान्यवर आणि तालुकाभरामधील सर्व पत्रकार बांधवांनो, दर्पण दिन हा पत्रकार दिन म्हणूनही साजरा करण्यात येतो आणि ही जी त्यांची नाळ आहे, सत्ता असतानाही आणि सत्ता नसतानाही पत्रकारांशी जी काही जोडलेली नाळ आहे ती त्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून जशा तशी जी आहे ती कायम असल्याचंच या निमित्ताने आपल्याला दाखवून दिले, असंच मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतंय. आणि त्यांचा जो स्वभाव आहे किंवा त्यांचा जो काम करण्याची पद्धती आहे ही सर्वसामान्याला ज्ञात आहे जे मतदारसंघातील, परंतु काही गोष्टी अशाही झाल्यात या निमित्ताने त्या बोलणं गरजेचं बी आहे असं मला सुद्धा वाटतं. त्यांचे जे काही हँड्स म्हणतो आपण, हे मतदारसंघामधील असतील, कार्यकर्ते असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, तर ह्या हँडच्या माध्यमातून जो खरा निरोप आहे, जो सत्य निरोप आहे तो कदाचित त्यांच्यापर्यंत गेलाही नसेल असंही मला या निमित्ताने असं वाटतंय. आणि म्हणूनच काही अंशी जे आहे थोडाफार जो आहे तो फटका बसलाय असं मला वाटतं. आणि या दर्पण दिनाच्या अनुषंगानं हा जो पत्रकारांचा मान सन्मान त्यांनी केलाय आणि त्यांची पत्रकारांशी जोडलेली नाळ आणखीनही अशीच कायम राहावं अशीच मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दिनाच्या सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देतो. काल होता मला वाटतं, बरोबर ना? तर आपल्याकडे नेहमीच दर्पण दिनाच्या निमित्ताने जिथं पत्रकार, आद्य पत्रकार ज्याला मी म्हणेल, परुळेकरांच्या जन्मदिन आपण दर्पण दिन म्हणून साजरा करतो आणि या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या भेटीगाठी होतात. आपल्यावर माझी पहिल्यापासूनच आमच्या सगळ्यांचा, माझा तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे, तुमच्याप्रती आदर आहे आणि पत्रकारितेविषयीच मला एक प्रकारचं नेहमीच आपलेपण आणि आपुलकीची भावना नेहमीच राहिलेली आहे. कामाच्या व्यापामुळे कदाचित कदाचित कमी जास्त हे होत असेल आणि म्हणून आता उदाहरणार्थ सांगितलं त्या पद्धतीनं थोडंफार काही गोष्टी ज्या कदाचित त्यांचं म्हणणं आहे की तुमच्यापर्यंत आल्या नाही, आल्या नसतील असं आपण आता तर सध्या सगळेच दोष माझ्यावर देत आहेत, त्यामुळे मी सगळेच दोष घेतोय आणि मी स्वतःलाच त्याच्यात दोषी मानतो की ठीक आहे, जे काय असेल आपण सगळ्यांनीच मला सहकार्य केलं, परंतु जे काही असेल ते रिझल्ट असेल तो आलेला असेल तर मी तो स्वीकारून नक्कीच काय योग्य ते दुरुस्त्या, योग्य त्या बदल, आत्मपरीक्षण या सगळ्या गोष्टी ज्या अभिप्रेत आहेत लोकशाहीमध्ये त्या करण्याचं नेहमीच माझी तयारी राहते आणि मी लोकशाहीला मानणारा एक कार्यकर्ता आहे. मी कधीही हुकुमशाही, कधीही दंडेलशाही, कधीही माझ्या स्वतःच्या हातात असलेली सत्ता आणि त्याचा असलेला गैरवापर हा मी कधीच करत नाही, तो माझा स्वभाव नाही. आणि कळत नकळत कुठं जर झाला असेल, माझ्याकडून नाही कार्यकर्त्याकडून होतो, कधी कर्मचाऱ्याकडून होतो, तर त्याबद्दल सुद्धा माझी नेहमीच म्हणजे मी त्याच्यामध्ये नेहमीच एक दिलगिरी तर व्यक्त करतोच, परंतु मला त्याच्यामध्ये नेहमीच असं वाटत असतं की नाही, ह्या गोष्टी व्हायला नको. आणि मी कधी अशा गोष्टींचा पुरस्कार करणारा व्यक्ती नाही आहे की कुठेही दंडेलशाही व्हावी, कुठेही कायदा मोडून सामान्य माणसाला त्रास व्हावा, अशा पद्धतीचं वर्तणूक विचार असलेला माझा कधीच विषय नाही आणि मी तसं कधी कार्य करू इच्छित नाही. राहिला प्रश्न, आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत, त्याच्या निमित्ताने मी आपल्याला शुभेच्छाही दिल्या. एक सांगेल की पत्रकारिता आणि हा ज्याला आपण चौथा स्तंभ म्हणतो, खरोखर लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी लोकशाहीचं रखवालदार म्हणून आपण पत्रकारिताकडे पाहतो, लोकशाहीचे रक्षक म्हणून आपण पत्रकारितेकडे पाहतो, लोकशाहीमध्ये लोकांना प्रेरणा देणारा एक घटक समाजाचा म्हणून आपण पत्रकारितेकडे पाहतो आणि लोकांना शिक्षित करणारा, म्हणजे मी शिक्षित करणारा, रक्षक आणि प्रेरणा ह्या तीन शब्द वापरले हे लोकांसाठी आहे. लोकांचं शिक्षण आपणच लोकशिक्षित करणं आपल्याच माध्यमातून होऊ शकतं, लोकांचं रक्षण करणं, लोकांच्या हिताचं रक्षण करणं, लोकशाहीचं रक्षण करणं आपल्याच माध्यमातून होऊ शकतं आणि लोकांना प्रेरणा देऊन, प्रोत्साहन देऊन चांगलं कार्य करायला लावणं हे सुद्धा आपल्याच माध्यमातून होऊ शकतं. म्हणून आपण सगळेच जण खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची घटक आहात आणि त्या दृष्टीनंच सर्व लोकांना पत्रकारितेविषयी, पत्रकारांविषयी आदराचंच स्थान असतं. मला असं वाटतं की तुम्ही लोक खूप मोठी बदल ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय त्या ठिकाणी करू शकता. तुमची नजर ही चौफेर असावी असंच परुळेकरांना किंवा जे जे काही आदर्श पत्रकार आहेत त्यांचं मत. जाम परुळेकर नाही, जाम जांभेकर, बाळशास्त्री जांभेकर.
तर मला म्हणायचं की या संदर्भाने चौफेर नजर असणं आणि काय चुकीचं दिसलंय त्याच्यावर बोट ठेवणं, त्यांना करेक्ट करणं, असं नाही की चला चुकला म्हणे म्हणजे लगेच त्याला मोठी शिक्षा व्हावी अशाही भाग नाही. त्याची वृत्ती जर चांगली असेल, जाणीवपूर्वक झालेलं नसेल तर त्याला दुरुस्त करण्याचं कामही पत्रकारितेच्या माध्यमातून व्हायला हवं, अशी एक अपेक्षा मी या निमित्ताने करेन. कोणी पण जर चुकत असेल, सरपंच चुकतो, जिल्हा परिषद सदस्य चुकतो, आमदार चुकतो, कोणी चुकत असेल, लोकशाही शासनातला प्रशासनातला भाग चुकत असेल, मला वाटतं की ज्यावेळी आपण रखवालदार म्हणतो त्यावेळी तुमची चौफेर नजर असून त्या नजरेतून चुकीच्या गोष्टी होऊ नये ही खबरदारी मला वाटतं आपण सगळ्यांनी पण घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर मी म्हणलं प्रेरणा देणारी गोष्ट, तसं चांगल्या ज्या गोष्टी समाजात घडतात, तुमच्या चौफेर आजूबाजूला घडतात, त्या चांगल्या गोष्टी सुद्धा सातत्याने समाजापुढे आणल्या पाहिजे, जेणेकरून समाजाने त्यापासून बोध घेऊन त्यातला चांगुलपण वाढावं किंवा कुणी उत्कृष्ट काम केलेलं आहे, कुणी उत्कृष्ट, कुणी पण एखाद्याचं उत्कृष्ट काम झालंय कोणत्याही क्षेत्रात असो, क्रीडा क्षेत्रात असो, शिक्षण क्षेत्रात असो, शेती क्षेत्रात असो, उद्योग क्षेत्रात असो, सांस्कृतिक क्षेत्रात असो, या सगळ्या क्षेत्रातलं जे जे उत्तम काम आहे ते लक्षात आणून देऊन त्याला त्या संबंधितांना प्रोत्साहन देणं, त्या संबंधितांना प्रेरणा मिळणं आणि तुमच्या माध्यमातून इतरांना त्यापासून प्रेरणा मिळणं हा सुद्धा एक महत्त्वाचं घट काम तुमच्या माध्यमातून होऊ शकतं. त्यामुळे मला वाटतं की एक ज्याला मी म्हणतो अंकुश ठेवण्याचं काम, चुकीच्या गोष्टींवर अंकुश ठेवण्याचं काम, लगाम लावण्याचं काम हे सुद्धा पत्रकार बांधव करू शकतात, केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर प्रेरणा देण्याचं कामही केलं पाहिजे. मला म्हणायचं विकासाला गती देण्याचं कामही तुम्हीच करू शकता. अनेक गोष्टी असतात, कधी कधी काही गोष्टी मंजूर असतात. माझं असं मत आहे तुम्हाला सगळ्यांना, नवीन पत्रकारांना तर मला असं सूचना आहे, सांगणं आहे की आपण सगळ्यांनी इतकं जागरूक असावं की बाबा कुठल्याही परिस्थितीत आपण सगळ्यांनी कशा पद्धतीनं या ठिकाणी कोणती गोष्टींची जर माहिती असेल आणि एखादी गोष्ट अशीच प्रलंबित असेल, ती का प्रलंबित राहते बाबा, त्याच्या मागे जर तुम्ही थोडंसं, आता काल माझ्याकडे एक जालन्याचा पत्रकार आला होता, चांगला माणूस, त्यांनी मला सांगितलं, साहेब तुम्ही पालकमंत्री असताना, तुम्ही आरोग्यमंत्री असताना ज्यावेळी एक अत्यंत म्हणजे डी पी डी सीतून एक महत्त्वाचं काम आपण केलं होतं की इलेक्ट्रिकल हे तुमचं शव दहन करणारी जी व्यवस्था आहे, तर ती व्यवस्था एक कोटी रुपयाची त्यावेळेस आणली होती आणि राज्यामध्ये अनेक ठिकाणी खूप डेथ वाढत होत्या. आणि अक्षरशः त्यावेळेस कोरोनाच्या काळात आपण जसं म्हणतो की शवाला शिवायचं नाही किंवा लोकांच्या ताब्यातही द्यायचं नाही अशी परिस्थिती असायची. आणि अशा वेळेस अनेक ठिकाणी अशा इलेक्ट्रिकल शववाहिन्या शव शवदहन करण्याच्या संदर्भाने व्यवस्था करण्यात आली होती. पडू नये का होत नाहीये, तर माझ्याकडून काल त्यांनी हे घेतलं. काल आपल्याला औरंगाबाद म्हणजे मला सांगायला एक म्हणजे जसं तुम्हाला मेरीमधून म्हणजे महाराष्ट्र तुमची जी इरिगेशन रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, ही जी संस्था आहे मेरी, त्यांनी काल ठराव केला की पासष्ट वरून आता अठ्ठावन्न टक्क्यावर पाणी कपात करायचं, जायकवाडीत येणारं पाणी. हा संबंध मराठवाड्यावर अन्याय आहे, कारण मराठवाड्याला जायकवाडीचं धरण म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के मराठवाड्याला पाणी पाजण्याचं काम हे धरण करतं आणि अडीच लाख हेक्टरला पाणी देण्याचं काम हे धरण करतं. आणि सहज पद्धतीनं आत्ताच्या सध्याच्या सरकारने किंवा काय कोर्टाबिर्टाचा काही आधार घेऊन अडीच लाख हेक्टरला पाणी मिळण्याची व्यवस्था असणाऱ्या धरणाला आठ टक्के पाणी कपात केली. मला म्हणायचं सात टक्के पाणी कपात करणं हे लहान काम नाही, ह्या अन्यायकारक आहे. आपण मराठवाड्यातल्या लोकांनी असंच शांत बसून राहणंही योग्य नसतं. मला असं वाटतं की ह्या सगळ्याच गोष्टी, ज्या ज्या गोष्टी कुठल्या तरी विभागावर, कुठल्या तरी लोकांवर अन्यायकारक असतात, त्याला आपण जागरूकतेने आपण त्या ठिकाणी पुढं आणून काम केलं पाहिजे. तर मला म्हणायचं विकासाला गती देण्याचं काम कधी कधी चांगल्या कामाच्या संदर्भाने अडथळा निर्माण होणं किंवा एखाद्याला प्रेरणा देण्याच्या ऐवजी कुठेतरी अडथळा निर्माण करणं, मला वाटतं हे पण जे काही कधी कधी आपल्याला पाहायला मिळतं, तर त्याही गोष्टींना कुठेतरी रोख लागण्याचं काम, म्हणजे चांगल्या गोष्टींना रोख लागता कामा नये याची खबरदारी सुद्धा पत्रकारितेच्या माध्यमातून होणं ही पण काळाची गरज असते. त्यामुळे आपला भाग मराठवाडा अगोदरच थोडा मागासलेला भाग आहे, जरा मानसिकता जी असते ती फार विकासाची ध्यास धरणारी नसते. कधी कधी फार विकासाच्या बाबतीत लोकांना तेवढी आवड नसते. ठेविले आनंदे तैसेची रावे, चित्ती असू द्यावे समाधान, या उक्तीप्रमाणे कसंही राहिलं तरी चालतंय अशी विचाराने काही भाग पुढं जातो, काही भाग मागं राहतो. आपण मागे राहता कामा नये ह्याही गोष्टीची खबरदारी आणि ह्या गोष्टीतलं मी जो विचार मांडलाय त्या गोष्टीला खरं खरा आधार देण्याचं काम सुद्धा आपण पत्रकार बांधव करू शकता. त्यामुळे मला असं म्हणायचं की खरोखर तुम्ही खूप मोठे समाजाला पुढं आणण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची भूमिका पार पाडणारे आपण घटक आहात. आपल्या सगळ्यांना जागरूकतेने आणि मी जसं अनेक उपमा दिल्या, रखवालदार म्हटलं, प्रेरक म्हटलं, रक्षक म्हटलं, अजून शिक्षक म्हटलं, कारण तुम्ही शिक्षणसुद्धा देता. आणि जसं म्हणतो आपण की समाजाचा प्रतिबिंब हा खऱ्या अर्थाने पत्रकारितेमध्ये दिसतो. समाज कसा आहे, काय आहे ते पत्रकारितेमध्ये दिसतं. किंवा सामाजिक अलीकडच्या काळात जे सामाजिक ऐक्य पाहिजे, समाजामध्ये समतेचं वातावरण निर्माण झालं पाहिजे, हा तर सध्याच्या काळातला सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे. म्हणजे मी एक सेक्युलर विचाराचा व्यक्ती म्हणून मी मुद्दाम याबाबत अधोरेखित करेल की बाबांनो, सध्या खरोखर वातावरण दिवसांदिवस खराब होत चाललंय, ते खराब होऊ देऊ नका. धर्माधर्मातलं वातावरण, जाती जातीतलं वातावरण हे काही ठीक आहे. काही लोक बळीचा बकरा बनतात, काही लोक चुकीच्या पद्धतीनं नरेटिव्ह सेट करून काही गोष्टी दुर्दैवाने एखाद्याच्या जीवनात घडतात. पण मला एवढंच सांगायचं आहे की याला कुठल्याही परिस्थितीत रोख लागला पाहिजे. आणि एक जे सामाजिक म्हणजे सगळ्या समाज सुधारकांचं मतच हे आहे की सामाजिक समता प्रस्थापित करा. आपल्या घटनेच्या बाबतीत सुद्धा जे चार पिलर्स ज्याला म्हणतो आपण घटनेचे, मग ज्याला स्वातंत्र्य म्हणतो, समता म्हणतो, न्याय म्हणतो, बंधुत्वता म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी हरताळ फासण्याचं काम होतंय असं जर मी म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. कारण हे समता आणि बंधुत्वता आणि हे नुसतं आपल्याला नुसतं कॉन्स्टिट्यूशन मधला भाग दिसतोय किंवा घटनेतल्या बाबतीतल्या आपण म-, मी म्हणतो की ज्याच्या विचारावर आपली घटना आधारित आहे म्हणतो, पण प्रत्यक्षात जर आपण तसं नाही वर्तन केलं किंवा समाजामध्ये जर तसं नाही दिसलं तर ती पत्रकारिताची खूप मोठी, पत्रकारांची खूप मोठी ती जबाबदारी असं मी म्हटलं तर या निमित्ताने आपण आत्मपरीक्षण करण्याची सुद्धा गरज आहे की आपण सगळ्यांनी जरा या गोष्टी व्हाव्यात, समतेचं वातावरण पुन्हा प्रस्थापित व्हावं, पुन्हा कुठल्याही परिस्थितीत बंधुत्वाचं वातावरण प्रस्थापित व्हावं या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक प्रयत्न सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे आणि ती सुद्धा अपेक्षा मी या निमित्ताने निश्चित प्रकारे ठेवेल. फार अधिक न बोलता आपली प्रथा परंपरेनुसार सातत्याने आपल्याप्रती आपली एक वेगळी आपुलकीचा भाव असल्यामुळे मी मुद्दाम आज घनसावंगी येथे येऊन आपला हा कार्यक्रमाचं साठी मी जाणीवपूर्वकच वेळ दिला. आपणही आपल्या व्यस्ततेतून या ठिकाणी आलात, मी तुमचं खूप मनापासून स्वागत करतो. आपलं एक विश्वासाचं, प्रेमाचं, आपुलकीचं, आपलेपणाचं जे अनेक वर्षापासूनचं नातं निश्चित प्रकारे आहे ते असंच, अ, असावं, उलट अधिक ते वृद्धिंगत व्हावं अशी पण अपेक्षा आजच्या या निमित्ताने मी करतो. आणि मी नेहमीच चांगलं काम करण्याचाच विषय, विकास डोक्यात ठेवून मी काम करत आलेलो आहे आणि त्याच विचाराने पुढे सुद्धा मी काम करत राहील. आपल्या सगळ्यांचं सहकार्य असावं एवढीच रास्त अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून ठेवतो आणि आपल्याला या दर्पण दिनाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करत माझे चार शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.